दोन पटक बंद करावं ही मराठा सेवा संघाच्या वतीनं विनंती आणि उभे असले असलेल्या सर्व भगिनी आणि भावांना विनंती की आपण या ठिकाणी खुर्च्यांवर विराजमान व्हावं रथयात्रा नेतृत्व मान्य सौरभदादा खेडेकर मान्य गजाननजी पारधी साहेब कार्याध्यक्ष संभाजी ब्रिगेड मान्य मांगेरामजी रामजी टोपडे साहेब हरियाणा येथून आलेले आहेत मी सर्व शर्वा मान्यवरांना मान्य सीमाताई बोके प्रदेशाध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड मान्य उमाकांजी उफाडे प्रदेश संघटक संभाजी ब्रिगेड मान्य दीपक भाऊ जेऊरकर प्रदेश उपाध्यक्ष मराठा सेवा संघ माननीय दीपक दीपकजी खामणकर पूजन या ठिकाणी सुरू आहे मान्य सीमाताई तेलकापल्लीवार ज्या जिजाऊ बनलेले आहेत मान्य नागसेनजी खंडारे जे छत्रपती शिवाजी महाराज बनलेले आहेत सर्व पाहुणे रथयात्रा नेतृत्व मान्य सौरभदादा खेडेकर मान्य गजाननजी पारदी साहेब कार्याध्यक्ष संभाजी ब्रिगेड मान्य सीमाताई गोके प्रदेशाध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड मान्य मांगेरामजी चोपडे हरियाणा येथून आलेले आहेत ते सुद्धा या रथयात्रेमध्ये संमिलित आहेत मान्य दीपक भाऊ जेऊरकर प्रदेश उपाध्यक्ष मराठा सेवा संघ मान्य दीपकजी खामनकर साहेब जिल्हाध्यक्ष मराठा सेवा संघ मान्य अर्चनाताई चौधरी जिल्हाध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड आणि मान्य मीनाक्षीताई ढुमणे प्रदेश कार्यकारिणी सदस्य जिजाऊ ब्रिगेड आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जिजाऊ पूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे मातृत्वाचा आणि स्त्रीत्वाचा आदर्श राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांची प्रेरणा घेऊन ही जिजाऊ रथयात्रा अठरा मार्च दोन हजार पंचवीस भोसलेगडी वेरुड येथून प्रारंभ होऊन आपल्या चंद्रपूर नगरीमध्ये या रथयात्रेचं आगमन झालेलं आहे मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण स्टेजवर